माझ्या स्वतःसोबत ही fraud झालं आहे मित्रांनो. मला digital मार्केटिंग शिकायची होती, पण मित्रांनो त्याच्या काही दिवसानंतर खरंच ती साईट बंद झाली. मित्रांनो, आपल्या चॅनलचा उद्देश फक्त जनतेला जागरूक करणं एवढाच आहे. कुठल्याही प्रोडक्टची, कुठल्याही सुविधेची, ऑनलाईन सेवेची बदनामी करणं किंवा तिला वाईट म्हणणं हा नाही आहे. कारण प्रत्येक प्रोडक्ट हे ज्याप्रमाणे चांगल्या त्या प्रोडक्टचा चांगला विक्रेता असतो त्याप्रमाणे त्याचा वाईटही विक्रेता असतो. फक्त जनतेला त्या वाईट विक्रेत्यापासून सावध करणं हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. ज्याप्रमाणे कमाईचे नवीन नवीन मार्ग येत आहेत, त्याचप्रमाणे काही fraud करणारे लोक किंवा काही हॅकर्स जे आहेत ते त्यांचे खिसे भरण्याचा ही नवनवीन मार्ग काढत आहेत. त्यातलाच एक आहे online courses. आज काही पॉईंटच्या माध्यमातून हे fraud कसं चालतं याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. ज्याप्रमाणे पुस्तक आपल्याला ज्ञान देतात त्याप्रमाणे सोशल मीडियावर केलेली एक चुकीची क्लिक, फेसबुक असो, यूट्यूब असो, व्हॉट्सअप असो, याच्यात ज्या आपल्याला fraud लिंक्स येतात त्यावर एक चुकीची क्लिक हे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. सध्या एक ऑनलाईन कोर्सचा fraud चालू आहे. काही पॉईंटच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात हे ऑनलाईन कोर्सचं fraud आपल्यासोबत होतंय कसं, नेमकं कशा प्रकारे हे fraud लोक जे हे fraud करतात ते आपल्याला कशा प्रकारे याला बळी पाडतात हे आपण या काही पॉईंटच्या माध्यमातून समजून घेऊया. कधी कधी काय होतं, आपल्याला बरंच काही शिकायची इच्छा असते. आपण गुगलवर टाकतो की ऑनलाईन कसं शिकता येईल, ऑनलाईन काही घर बसल्या कशी कमाई करता येईल, याचा डेटा त्यांच्याकडे कलेक्ट करतात ते आणि त्याच्या माध्यमातून होतो आपल्यासोबत एक fraud. सगळ्यात पहिलं आपल्याला एक अननोन कॉल येतो. अननोन कॉल आल्यानंतर ती व्यक्ती आपलं नाव वगैरे सांगते, पर्सनल डिटेल सांगते आपली. हां, तुम्हाला समजा विद्यार्थी असतील किंवा कोणी जॉब शोधत असेल तर त्याबद्दल ते माहिती सांगतात आपल्याला का बाबा हां तुम्ही समजा माझं नाव घेतील, मला सांगतील का तुम्हाला आता ऑनलाईन चॅनल चालू करायचं आहे किंवा ऑनलाईन काही करायचं आहे तर आम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला स्टेप बाय स्टेप गाईड करू. किंवा मग एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या ॲडमिशन घ्यायसाठी जर काही एक्झाम असेल तर ती एक्झाम आमच्या कोर्सच्या माध्यमातून ही एक्झाम कशी क्लिअर करता येईल किंवा त्या एक्झामला तुम्हाला कसा फायदा होईल हे पटवून देतात आपल्याला. त्याच्यानंतर आपला व्हॉट्सअप नंबर घेऊन त्याच्या कोर्सच्या रिलेटेड काही PDF आपल्याला पाठवतात. PDF पाठवल्यानंतर PDF check केल्यानंतर आपण परत त्यांना कॉन्टॅक्ट करतो आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते सांगतात की तुम्हाला मिनिमम फीसमध्ये, कमीत कमी फीस म्हणजे जे काही असेल कमीत कमी फीस, त्या फीसमध्ये तुम्हाला या कोर्सचं लाईफ टाईम ॲक्सेस आम्ही देऊ.
आणि जेव्हा आपण त्या मिनिमम फीसचं समजा एक अंदाजे आपण घेऊ, एखाद्या कोर्सची फीस आहे 200 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, तर या फीसमध्ये आपण जेव्हा त्यांचं सबस्क्रिप्शन घेतो किंवा त्यांचा एक छोटासा कोर्स घेतो, त्याच्यानंतर ते काय म्हणतात, त्यांचा परत कॉल येतो किंवा मग तिथं एखादी ॲडव्हर्टाईज असते की एक बेसिक टू ॲडव्हान्सची फीस वेगळी आहे, आमच्याकडे याच्यात बेसिक टू ॲडव्हान्स पण कोर्स आहे, या कोर्सची फीस वेगळी आहे. समजा आता ही 300 रुपये आपण त्यांची पहिलं सबस्क्रिप्शन घेतलं लाईफ टाईम ॲक्सेससाठी, पुढं आपण काय करतो, त्यांच्याकडून बेसिक टू ॲडव्हान्सची समजा 1000 रुपये फीस आहे, ती मी पे केली. तर अशी थोडीफार फीस पे केल्यानंतर काही दिवसात आपल्याला थोडंफार शिकायला भेटतं किंवा कधी कधी ही फीस पे केल्यानंतर काही दिवसात होतो ID block. जो ID मी मला दिलेला आहे त्यांनी किंवा माझा ID fees पे केल्यानंतर तयार झालेला आहे, तो ID आपला होतो ब्लॉक. ID block झाल्यानंतर जेव्हा आपण त्यांच्या कस्टमर केअरला फोन करतो किंवा तिथं काही हेल्पलाईन नंबर दिलेले असतात, तर एक तर पहिली गोष्ट त्यांचा फोन लवकर लागत नाही. आपण वारंवार प्रयत्न केला, प्रयत्न केला, पण 8 दिवस 15 दिवस लवकर लागत नाही आणि जरी लागला तरी कोणी रिसीव्ह करणार नाही. जेव्हा रिसीव्ह करतील तेव्हा काय म्हणतील, हां तुमचा जो ID आहे तो डिॲक्टिवेट झालेला आहे, त्या IDला ॲक्टिवेशन करण्यासाठी तुम्हाला काही फीस जमा करावी लागेल, ऑनलाईन पे करावी लागेल, त्याच्यानंतर तुमचा ID activate होणार आणि ती फीस थोडीफार जास्त असू शकते, 4000, 5000 किंवा याहीपेक्षा जास्त असू शकते. आता ती फीस जर एखादा पे करायला तयार आहे तर ते त्याला अटी टाकणार की ही फीस तुम्हाला 5 मिनिटात पे करावी लागेल, 15 मिनिटात किंवा अर्ध्या तासात ही केली तरच तुमचा ID activation होईल. बऱ्याच वेळेस काही काही इथंही बळी पडतात, आपले विद्यार्थी मित्र असो किंवा ज्यांना काही शिकायची इच्छा आहे ते इथंही बळी पडतात आणि ती फीस पे करतात. एकदा फीस पे केल्यानंतर पण नंतर त्यांचा ID ब्लॉकच राहतो. परत ते काय करतात, परत दुसऱ्यांदाही फीस पे करायला लावतात मल्टिपल टाइम, असं ते करतात आणि ते त्यांचे खिसे भरत असतात आणि ज्याला शिकण्याची इच्छा आहे अशाकडून ते पैसे उकळत असतात, त्यांचे खिसे भरत असतात. याच्यानंतर त्यामध्ये दुसरा fraud आहे monetization चा. काही जणांना त्यांच्या चॅनलसाठी सबस्क्रायबर वाढवायचे असतात, व्ह्यू टाईम वाढवायचा असतो, त्याच्यासाठी त्यात त्यांच्या चॅनलचं monetization करून देण्यासाठी जे fraud करतात हे सांगतात, हां आम्ही 200 कमीत कमी किमतीत तुम्हाला जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवून देऊ, व्ह्यू टाईम वाढवून देऊ, monetization करून देऊ, असे आपल्याला सांगण्यात येतं. त्यानंतर गेम सबस्क्रिप्शन, जे लहान मुलं किंवा जे गेम खेळतात त्यांना गेमच्या सबस्क्रिप्शनच्या नावाखाली बळी पाडण्यात येतं.
की या गेमचं सबस्क्रिप्शन घ्या, एवढे चार्जेस पे करा, तुम्हाला अजून ॲडव्हान्स लेवल खेळता येईल, असंही होतं. आणि digital मार्केटिंगच्या नावाखालीही fraud होतं. माझ्या स्वतःसोबतही fraud झालं आहे मित्रांनो. मला digital मार्केटिंग शिकायची होती. मी जेव्हा गुगलला सर्च केलं त्याच्यानंतर मला एक साईट भेटली. त्यांच्यावर माहिती दिल्यानंतर, त्यांची फीस पे केल्यानंतर काही दिवस त्यांनीही मला असं सांगितलं की लाईफ टाईम तुमचा ॲक्सेस भेटेल तुम्हाला, लाईफ टाईम तुम्ही कधीही वाटलं तुम्हाला तर तुम्ही याचा स्टडी करू शकता. पण मित्रांनो, त्याच्या काही दिवसानंतर खरंच ती साईट बंद झाली आणि आजही शोधलं तरी ते सापडत नाही आहे. किंवा त्यांचे कस्टमरचा केअर नंबरवर आला होता मला मागं, तेव्हा मी मेल वगैरे केला होता, तरी त्याचा मला काही रिप्लाय आले नाही. मित्रांनो, अशा कुठल्याही कोर्सला जे चांगले आहेत त्याची तुम्ही पार्श्वभूमी पडताळा, सगळं पहा, आधी कोणी केलेलं आहे का, तर त्याची आधी ऑफलाईन पडताळणी करा आणि त्यानंतरच तुम्ही त्याला ॲक्सेस करा, फीस पे करा. एवढंच सांगणं आहे.